Dhoom Dhadaka चित्रपट म्हणजे मराठीतला माइलस्टोन सिनेमा. ashok saraf, Laxmikant Berde, Sharad Talwalkar अशी एकापेक्षा एक धमाल आणि दिग्गज कलाकारांची जमलेली भट्टी प्रेक्षक आजही विसरू शकलेले नाहीत. या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि अभिनेते mahesh kothare यांनी आपल्या पुस्तकात या चित्रपटाच्या मेकिंग दरम्यानचे काही मजेदार किस्से सांगितले आहेत. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की चित्रपटाच्या मेकिंग दरम्यान mahesh kothare आणि चित्रपटात धनाजीराव वाकडे ही अजरामर भूमिका साकारणारे sharad talwalkar यांच्यात काही वाद निर्माण झाले होते. ते इतके की चक्क mahesh kothare sharad talwalkar सारख्या दिग्गज कलाकाराला सिनेमातून बाहेर काढायला निघाले होते. काय होता हा वाद, चला तर मग जाणून घेऊया. dhoom dhadaka हा गाजलेला हिंदी चित्रपट प्यार किये जा चा रिमेक होता. महेश यांना या चित्रपटाची स्क्रिप्ट लोकप्रिय पटकथा लेखक अण्णासाहेब देऊळकर यांच्याकडून लिहून घ्यायची होती. अण्णासाहेब देऊळकर म्हणजे लेक चालली सासरला, माहेरची साडी, कुंकू, खट्याळ बायको नाठाळ सून, नशीबवान यांसारख्या सुपरहिट चित्रपटांचे पटकथाकार. मात्र अण्णा यांनी महेश यांना सहाय्यक लेखक असलेल्या नाना करमरकर यांचे नाव पटकथा लेखनासाठी सुचवले. त्यांच्या सल्ल्यानुसार महेश यांनी लेखनाची जबाबदारी नानांवर टाकली. मात्र स्क्रिप्ट लिहून झाल्यानंतर महेश यांच्या लक्षात आलं की नानांनी प्यार किये जाचे डायलॉग जसेच्या तसे मराठीत उतरवले आहेत. याची तक्रार त्यांनी अण्णासाहेब देऊळकरांकडे केली. तेव्हा अण्णांनी महेश सोबत बसून पुन्हा एकदा स्क्रिप्ट लिहायचं ठरवलं. स्क्रिप्ट मनासारखी लिहून झाली आणि चित्रपटाच्या मुहूर्ताचा दिवस जवळ आला. सर्व कलाकारांच्या राहण्याची सोय पन्हाळ्याजवळील एका हॉटेलमध्ये करण्यात आली होती. महेश यांनी धूमधडाकाचं संपूर्ण स्क्रिप्ट सर्व कलाकारांना आधीच वाचायला दिलं होतं. मात्र मुहूर्ताचा सीन शूट करणार त्याच्या आदल्याच दिवशी sharad talwalkar पहिल्या स्क्रिप्टचे लेखक नाना करमरकर यांना घेऊन महेश यांना भेटायला गेले. नाना या चित्रपटात एक छोटासा रोल देखील करणार होते. शरदरावांच्या हालचालींवरून त्यांना काहीतरी बोलायचं आहे असं महेश यांना वाटलं. मग त्यांनी स्वतःच विषयाला हात घालत म्हणाले, काय शरदराव, काही सांगायचं होतं का तुम्हाला? महेश, आपल्या नानांनी आधी जे स्क्रिप्ट लिहिलं होतं तेच खूप छान होतं रे. अण्णांनी स्क्रिप्टमध्ये सगळ्यांना बांधून ठेवलंय. शरदरावांचं बोलणं ऐकून महेश 2 मिनिटं हादरलेच. उद्या सकाळी शूट सुरू होणार आणि आदल्या रात्री चित्रपटाचं स्क्रिप्ट चांगलं नाही असं एक ज्येष्ठ आणि तरबेज अभिनेते महेश यांना सांगत होते. महेश विचारात पडले. तेव्हा सोबत आलेले नाना करमरकर म्हणाले, शरदरावांचं म्हणणं मला बरोबर वाटतंय. माझं स्क्रिप्ट तुम्ही घेतलं असतं तर बरं झालं असतं. तरुण वय आणि दिग्दर्शक म्हणून पहिला चित्रपट असल्याने महेश त्यावेळी खूप तडकाफडकी निर्णय घ्यायचे. कोणी आपल्याला डॉमिनेट करू नये असं त्यांना वाटायचं. मोठे मोठे कलाकार नवख्या दिग्दर्शकांना तसं करतात असा त्यांचा समज होता. आपल्याबाबत तसं अजिबात होऊ द्यायचं नाही असा विचार करत महेश शरदरावांना म्हणाले, शरदराव, अण्णासाहेबांचं हेच स्क्रिप्ट आपण फॉलो करणार आहोत, कारण ते खूप विचार केल्यानंतरच आम्ही ओके केलंय. तुम्हाला जर का ते आवडलं नसेल तर तुम्ही हा चित्रपट सोडू शकता. आज रात्रभर तुम्ही विचार करा आणि उद्या सकाळपर्यंत मला तुमचा निर्णय सांगा, म्हणजे मला रिप्लेसमेंट शोधता येईल.
महेश यांचं हे रोखठोक बोलणं शरदरावांना जराही अपेक्षित नव्हतं. हे सर्व ऐकून ते थोडे गांगरले. नाना करमरकरांच्याही चेहऱ्यावरचे भाव बदलले. नानांना पाहून महेश म्हणाले, नाना तुम्हालाही नाही करायचं का हे स्क्रिप्ट फॉलो? ओके, मग विसरा आता सगळं. हा इशारा देऊन महेश इथेच थांबले नाहीत, तर शरदरावांच्या भूमिकेसाठी कोणाला निवडावं याचा विचार देखील सुरू केला. पटकन त्यांच्या डोक्यात ज्येष्ठ अभिनेते आत्माराम भेंडे यांचा चेहरा समोर आला. मुंबईत फोनाफोनी करून आत्माराम भेंडे शूटिंगसाठी उपलब्ध आहेत का याची त्यांनी चौकशी देखील सुरू केली. दुसऱ्या दिवशी सकाळी महेश सेटवर आले, मात्र त्याआधी शरदराव तिथे उपस्थित होते. शरद तळवलकरांनी अनेक वर्ष मराठी चित्रपट आणि रंगभूमी आपल्या अदाकारीनं गाजवली होती, परंतु त्यांनी स्क्रिप्टचा मुद्दा काढून आपल्याला अडचणीत आणायला नको हवं होतं असं मत महेश यांचं झाल्यामुळे त्यांच्यावरचा राग अजूनही कायम होता. महेश यांनी कामाला सुरुवात केली. त्यांना पाहून शरदराव महेश यांच्या जवळ गेले आणि म्हणाले, महेश करूया आपण हा चित्रपट एकत्र. हे ऐकताच महेश म्हणाले, करूया म्हणजे काय शरदराव, करायलाच पाहिजे. मला तुमचं पूर्ण सहकार्य हवंय आणि मुख्य म्हणजे आपण अण्णासाहेबांचंच स्क्रिप्ट फॉलो करणार आहोत. त्यावर शरदराव म्हणाले, हो रे, तू म्हणशील तसंच होईल. आणि अशा प्रकारे मुहूर्ताआधीच आलेलं पहिलं विघ्न दूर झालं आणि चित्रपटाचं शूटिंग सुरळीतपणे पूर्ण झालं. या चित्रपटात sharad talwalkar यांनी अतिशय लक्षणीय भूमिका केली. त्यांच्या धनाजीराव वाकडे या पात्रावर चाहते आजही भरभरून प्रेम करतात. तुमचं धूमधडाका या चित्रपटातील आवडतं पात्र आणि आवडता सीन कोणता आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.